हीच आमुची प्रार्थना, हेच आमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे, हीच आमुची प्रार्थना.
धर्म.
आई तुळजाभवानी आणि शिवछत्रपती महाराजांच्या कृपेने आपणास दीर्घायुष्य लाभो आणि आपली अशीच दातृत्वाची वृत्ती वाढीस लागो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि परत एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आमचा हेतू एकच होता की प्रत्येक वेळी गणवेश हे ते सर्व त्यांना मिळतंय, फक्त आपल्या शाळेमध्ये काही कमतरता आहे काय आहे, त्यानुसार ते आम्हाला पहिल्यांदा वाटलं की संगणक किंवा ह्याची कमतरता आहे, त्यामुळे आम्ही डोक्यात ठरवलं होतं की तुम्हाला कम्प्युटर द्यायचा. पण मॅडमनी सांगितलं की प्रिंटिंग काढायला इथं मंगळवेढ्याला जावं लागतं, तर त्याच्यासाठी त्यांची रिक्वायरमेंट आम्ही फुलफिल केली. पण विद्यार्थ्यांना डेव्हलपमेंटसाठी तुमच्या ऍक्टिव्हिटी पण तुम्ही चांगल्याच पद्धतीनं राबवता. आम्ही युट्यूबला किंवा सगळ्या गोष्टीला बघतोच, पण स्किल बेस्ड अजून कम्प्युटराइज जर किंवा तुम्ही करिअर बद्दल पण थोडीशी त्यांना थोडी थोडी माहिती आतापासूनच जर जडणघडण केली तर त्यांना पुढे फ्युचरला कुठं जायचंय, काय जायचंय हे मार्ग थोडस त्यांना व्यवस्थित लक्षात येईल. उदाहरणार्थ आम्ही छोटा असताना आम्हाला कोणच सांगत नव्हतं कसं जायचं, काय जायचं, एमपीएससी काय असते, युपीएससी काय असते. आम्हाला जसं त्या पाण्याच्या.